तर कशा संदर्भात रूट मार्च आहे?
सध्या महाराष्ट्रात जे काही मराठा आंदोलन जे सुरू आहे त्या संदर्भाने, तसेच त्याच अनुषंगाने जे काही OBC आरक्षण आहे या संदर्भात काही विविध ठिकाणी सभा, मोर्चा आणि जे काही होत आहेत, तसेच आपले जे विजयस्तंभ आहे कोरेगाव भीमा जे 1 जानेवारीला साजरा होणार आहे, त्यानिमित्तानं माननीय पोलीस अधीक्षक तसेच अपर पोलीस अधीक्षक तसेच SDPO Junnar विभागाचे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच त्यांच्या दिलेल्या सूचनांप्रमाणे आज रोजी आळेफाटा येथे दंगा काबू योजनाचे रंगीत तालीम घेण्यात आलेली आहे. तसेच राजुरी आणि बेल्हा हे आपल्या आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे काही महत्त्वाचे आणि अतिसंवेदनशील गावं आहेत त्या ठिकाणी आपण रूट मार्च केलेला आहे. आणि या रूट मार्चमध्ये माननीय पोलीस निरीक्षक साहेब आणि तसेच आम्ही इतर 2 अधिकारी तसेच RCPचे प्लाटून्स असे एकूण 30 अंमलदार आणि 3 अधिकारी यांनी या दंगकाबू योजनेत आणि या रूट मार्चमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि या निमित्तानं मी आपल्या परिसरातील जनतेला हेच आवाहन करेल की आपल्या परिसरात सर्वांनी शांतता आणि सर्व सुरळीत चालेल अशी आपली भूमिका असावी, हेच आमचं आणि आमच्या पोलीस स्टेशनकडून आवाहन आहे.
आळेफाटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोणकोणत्या गावांमध्ये रूट मार्च आहे?
आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील राजुरी आणि बेल्हे या गावात रूट मार्च घेण्यात आलेला आहे. तसेच दंगा काबू योजना ही आळेफाटा चौकात पोलीस स्टेशनला एका शाळेच्या मैदानात घेण्यात आलेली आहे.